नमस्कार श्रोते हो, आज थोडा वेगळा विषय आपण घेणार आहोत. याच्यामध्ये पितृदोष एक समस्या. आणि पितृदोष म्हणजे नेमकं काय? हल्ली हे कलियुग आहे आणि कलियुगामध्ये खूप मोठे गुंतागुंतीचे प्रकरणं, गुंतागुंतीचे अपराध होत आहेत. ह्याच्यामध्ये काही ठिकाणी संतती नाही आहे, संततीसाठी दत्तक घेतलं जातं. काही ठिकाणी खून, आत्महत्या, मारामाऱ्या ह्या सगळ्या गोष्टी घडत आहेत. आणि आपण सर्वसामान्य माणूस जेव्हा ज्योतिषाकडे जातो तेव्हा त्याला सहज सांगितलं जातं की तुमच्या कुटुंबामध्ये किंवा तुमच्या पत्रिकेमध्ये पितृदोष आहे. आता पितृदोष म्हणजे नेमकं काय? तर पितृदोष म्हणजे गेलेले पूर्वज जे आहेत आपले ते अतृप्त असणे, असा त्याचा एका शब्दात आपल्याला अर्थ घेता येईल. आणि ते अतृप्त असणे म्हणजे नेमकं काय, तर हे कधी होतं? तर कुंडलीच्या माध्यमातून बऱ्याच वेळेला रवी राहू, रवी केतू, गुरु राहू असे जर काही योग आले तर त्याच्यामध्ये पितृदोष आहे असं सांगितलं जातं. मग पितृदोषाचा शोध घेता घेता पुढच्या माणसाला जर विचारलं की तुमच्याकडं तुमच्या कुटुंबामध्ये तुम्हाला कुणाची प्रॉपर्टी मिळालेली आहे का, तर तो सहज सांगतो की मागच्या आमच्या आजोबाच्या काळामध्ये त्यांना त्यांच्या सासरवाडीची प्रॉपर्टी मिळालेली आहे. खरं तर प्रॉपर्टी मिळाली मग त्यात बिघडलं काय? सरळ मार्गाने त्यांनी दिली, ह्यांनी घेतली. पण याच्यामध्ये मुद्दा एक असा येतो की आपण लिगली मार्गाने रीतसर त्या प्रॉपर्टीचे वारस होतो. पण हिंदू धर्मामध्ये अशी संकल्पना आहे की कोणताही मुलगा हे आपल्या पितरांना, गेलेल्या आपले जे पूर्वज आहेत त्यांना गती देण्यासाठी दरवर्षी श्राद्धकर्म करत असतो. आणि अर्थात ज्यांची आपण प्रॉपर्टी घेतली त्यांच्यासाठी रीतसर तरी घेतली असली तरी त्यांच्यासाठी आपण श्राद्धकर्म, तर्पण, पिंडदान ह्या गोष्टी करत नसल्यामुळं अशा पद्धतीचा पितृदोष लागतो. मग पितृदोष अनेक गोष्टींनी लागतो, अनेक कारणाने लागतो. घरामध्ये कुणी आत्महत्या केली असेल, बिनलग्नाचं कुणी गेलं असेल, अर्थात त्याचा वंश खुंटला किंवा थांबला म्हणतो असेल, असं झालं असेल, घरामध्ये कुणी काही जाळून वगैरे घेतलंय, अशा प असं असेल घटना, अनेक पद्धतीनं तो जीव त्रासून गेलेला आहे. ह्याला आपण पितृदोष म्हणतो. आणि पूर्वीचे गेलेले जे आपले पूर् पूर्वज आहेत हे अतृप्त असणं, त्यांना पुढं पुढच्या ज्या गती आहेत त्या न मिळणं असा त्याचा अर्थ होतो. आणि हल्ली प्रत्येक कुटुंबामध्ये हा पितृदोष दिसतोय, कुणीतरी कुणाची प्रॉपर्टी घेतलेली आहे. अगदी पितृदोष कधी येतो ह्याचं खूप मोठं उदाहरण म्हणजे अगदी तुम्ही काही प्रॉपर्टी घेतलेली नाहीये, पण कुठल्या तरी ज्या घराचा घराची वाढ झालेली नाहीये, म्हणजे वंश थांबलेला आहे, आणि अशा घरातले देव जरी तुम्ही आपल्या घरामध्ये स्वतःच्या देवपूजेमध्ये ठेवले तरी बऱ्याच वेळेला अशा पद्धतीचा पितृदोषासारखा त्रास आपल्याला वारंवार होतो. मग ह्याची लक्षणं काय आहेत? तर ह्याच्यामध्ये घरामध्ये कोणतंही शुभ कार्य करताना प्रचंड अडचणी निर्माण होणं, लग्न कार्य आहे, शिक्षण आहे किंवा आरोग्याच्या खूप मोठ्या समस्या निर्माण होणं असाही भाग येतो, किंवा प्रगतीमध्ये वारंवार अडथळे निर्माण होणं, आर्थिक बाबतीत फार मोठा घोटाळा होणं, एखाद्या घरात कोणीतरी तुरुंगात जाणं, घरात काही मोठे वेगवेगळे आरोप केले जाणं, अशा अनेक गोष्टी आपल्याला पितृदोषाच्या बाबतीत सांगता येतील. आणि ही लक्षणं बऱ्याच कुटुंबामध्ये आपल्याला दिसतात. खरं तर ही सगळी लक्षणं आहेत, मग ह्याला पर्याय किंवा उपाय काय आहे, आपण दोन्ही पद्धतीने याचा विचार करूया. पर्याय किंवा उपायांचा विचार करत असताना खरं तर प्रतिवर्षी आपल्याकडं महालय येतो आणि त्या महालयामध्ये व्यवस्थित पद्धतीनं श्राद्धकर्म करणं हा त्याच्यावरचा एक उपाय आहे. प्रत्येक वर्षी ते करत राहणं हा त्याच्यावरचा उत्तम उपाय आहे. काही लोकांना जर महालयामध्ये जमलं नाही तर त्या तिथीला, म्हणजे समजा एखादी व्यक्ती वैशाख महिन्यात गेली असेल तर वैशाख महिन्यात जी तिथी येते त्या तिथीलाही आपण ते श्राद्धकर्म करू शकतो. तर ते श्राद्धकर्म व्यवस्थित करणं, पिंडदानासहित करणं ह्या सगळ्या गोष्टींना महत्त्व आहे. त्याचप्रमाणे ह्यासाठी नारायण नागबली आणि त्रिपिंडी श्राद्ध असा विधी पण सुचवला जातो. विष्णुबली श्राद्ध हा पण विधी सुचवला जातो. हे विधी त्र्यंबकेश्वर सारख्या ठिकाणी जाऊन तुम्ही करू शकता. पण त्याचा अर्थ असा घ्यायचा नाहीये की मी एकदा नारायण नागबली केला आणि माझा सगळा पितृदोष गेला. खरं तर तो एक उपाय आहे, पर्याय आहे. पण सातत्यानं आपण पितृसेवा करत राहणं, काही ठिकाणी दर अमावस्येला पितृश्राद्ध करायची पद्धत आहे, तसंही करू शकता. किंवा गेलेले पूर्वज कोणत्या गोष्टीमुळे तृप्त होतील तर पिंडदान, नारायण नागबली हे सगळं आहेच आहे. पण तुम्ही अगदी छोटे छोटे उपाय करू शकता. कावळ्याला घास देणं आहे, ज्या ठिकाणी गरजू लोक आहेत अशा ठिकाणी काही दान देणं, हा ह्या पण गोष्टी सामाजिक दृष्टिकोनातून याचाही उपयोग होतो. अन्नदान जास्तीत जास्त करणं याचाही उपयोग तुम्हाला पितृदोष कमी करण्यासाठी होतो. ह्या सगळ्या गोष्टी करू शकता. त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पितृस्तोत्र याचं वाचन करणं हे पण इथं फायदेशीर ठरतं. आणि याच्याही पेक्षा सगळ्यात महत्त्वाचं जे आपले आई वडील जिवंत आहेत त्यांची सेवा उत्तम पद्धतीनं करणं, कुणाचाही हरामचं फुकटचं काहीही मिळवू नये, घेऊ नये, याच्यामुळं सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये पितृदोष निर्माण होतो. कदाचित ह्या पिढीला त्याचं काही गांभीर्य किंवा त्याचा त्रास होत नाही, आपल्या पुढच्या पिढीला त्याचा त्रास होतो. आणि ही पत्रिका जेव्हा आम्ही बघतो त्यावेळेला आजोबाची, मुलाची आणि वडिलांची ही जेव्हा पत्रिका बघितली जाते त्यावेळेला हे स्पष्टपणे दिसून येतं की हे पुढं पुढं दोष हा सरकत जातोय. तर त्यासाठी आपलं कर्म अनाठाई कुणाला त्रास न देणं, कुणाचा पैसा न घेणं, फुकटचा पैसा न घेणं, आपल्या कष्टाचाच पैसा घेणं, आपल्या आईवडिलांची सेवा उत्तम करणं, ह्या सगळ्या गोष्टी पितृदोषासाठी आपल्याला सांगता येतील. जो कोणी ह्या सगळ्या गोष्टी व्यवस्थित करेल त्याला कदाचित त्यांचे पितृ पुढच्या गोष्टींसाठी म्हणजे विशेषतः संततीसारख्या प्रश्नांमध्ये त्याला आशीर्वाद देतील की आपल्यासाठी शुभ चिंतणारं कोण आहे तर आपले पितर आहेत. त्यांनी जर आपल्याविषयी चिंतलं की ह्या घराची, ह्या माझ्या माणसांची भरभराट झाली पाहिजे, तर निश्चितपणे संतती होणं, कुटुंबामध्ये आर्थिक परिस्थिती बरकत येणं, कुटुंबामध्ये आरोग्याच्या समस्या कमी होणं, अशा अनेक गोष्टींचा अनुभव आत्तापर्यंत आलेला आहे. श्रोते हो, हा खूप मोठा विषय आहे, आपण अजूनही बोलू शकतो. जर कोणाला याच्यामध्ये काही समस्या असतील, काही प्रश्न असतील तर पितृदोष या संदर्भामध्ये तुम्ही मला कमेंट करा आणि याच्यावरती आपण विस्तृत जे काही उत्तर आहे ते देण्याचा प्रयत्न करू. धन्यवाद.